आणि समोर पाहत आहात आपण एक आपला सवतकडा धबधबा. पाण्याचा प्रवाह खूप आहे.
I said, I love this bus.
मंदिर आहे, खूप पुरातन असं मंदिर आहे. आपण जाऊन येऊया पटकन. इथे दोन मंदिरं आहेत. इकडे वरच्या बाजूला एक मंदिर आहे आणि इकडे एक खाली एक मंदिर आहे. आपण सर्वप्रथम आपण मोठ्या मंदिरामध्ये जाऊन येऊया. आणि पाणी पाहत आहे, हे झऱ्याचं पाणी आहे. आणि मंदिराच्याच बाजूला इथे सुंदर असा एक तलाव दिसत आहे. खूप स्वच्छ आणि सुंदर असं पाणी पाहत आहे. हे मंदिराच्या अगदीच बाजूला आहे तलाव. आणि छोटी छोटी मंदिर आहेत सर्व. आता नेमके ते कुठल्या देवाचं कुठलं मंदिर हे काय मला सांगता येणार नाही. आता हे महाकाली देवीचं मंदिर आहे. मंदिरात थोडं काळोख आहे. जय श्री महाकाली प्रसन्न. तर पाहताय मंदिर खूप जुनं आहे आणि समोरच श्री लक्ष्मीनारायणाचं मंदिर आहे. जय श्री लक्ष्मीनारायण. आणि ते बाजूला मंदिर आहे एक, ते पाहूया कुठलं मंदिर आहे. त्याच्यात जो तलाव आहे, तलावाच्याच बाजूला एक मंदिर आहे. असे एकूण छोटी छोटी एक दोन तीन चार मंदिरं आहेत एकाच ठिकाणी. खरोखर खूप सुंदरसं ठिकाण आहे. इथे शंकराचं देवस्थान आहे. जय शिवशंकर, ओम नमः शिवाय. काळोख आहे पूर्ण, पण लाईट लावून पाहूया लाईट लागतो का. लाईट नाही आहे. तर त्या तलावासमोर आणखीन तिकडे वरती एक मंदिर आहे. पटकन आपण दर्शन घेऊन येऊया. तलावात जायचं असेल तर इकडूनच जाऊया, तलावाच्या बाजूनच जाऊया. देवस्थानाचं नाव नाही लिहिलं आहे कुठे. इथे एक मंदिर आहे.
लाईट गेलेलं आहे वाटतं, लाईट नाही. तर आपण आता ते दर्शन घेतलं, हे लक्ष्मीकांताचं, लक्ष्मीकांत, आणि लाईट पण आलेली आहे. आता आपण दर्शन घेऊया जवळ जाऊन पुन्हा एकदा. हे लक्ष्मीकांत देवाचं मंदिर आहे. चला तर आपण जाऊया. तर आपल्याला धबधब्याकडे जायचं आहे. आणि समोर पाहता तिथे दीपस्तंभ आहे आणि बाजूलाच त्याच्याच पा समोर तलाव आहे सुंदर असा आणि स्वच्छ असं तलाव आहे. तर पाहता इथे तीन ठिकाणी मंदिरं आहेत, तीन चार ठिकाणी मंदिर आहेत. हे ते लक्ष्मीकांताचं मंदिर आहे, हे समोरचं मंदिर आहे ते लक्ष्मीकांताचं, इथे समोर बाजूला लक्ष्मीनारायणाचं, इथे शिवशंकराचं आहे आणि ते त्या बाजूला तिकडे महाकालीचं, असं चार देवस्थानांची मन मंदिरं आहेत. खरोखरच खूप सुंदर असं ठिकाण आहे आणि खूप पुरातन अशी मंदिरं आहे ती. चला आपण आता जाऊया धबधब्याकडे. तर आपण आता इथले जे चार मंदिरं आहेत त्या मंदिरांचं आपण दर्शन घेतलं. खरोखरच खूप सुंदर अशी मंदिरं आणि खूप पुरातन अशी मंदिरं आहेत. तर आपण आता जाऊया धबधब्याकडे जाऊया. तर आपण आता मंदिराचं दर्शन घेऊन आपण आता पुढे निघालो आहोत धबधब्याकडे. तर आता खूप बरं वाटलं आहे देवदर्शन झाल्यावर. देवदर्शन झाल्यानंतर मनाला खूप एक वेगळाच असं समाधानला समाधान वाटतं. तर आता इथे पण एक धबधबा आहे, तो कोणी जास्त पाहत नसतील, तर आपण तिथे जाऊन पाहूया कसा आहे धबधबा तो. आपण तिथले व्हिडिओ घेता येतात का ते पाहूया. पाण्याचा आवाज देखील खूप येतो आहे. तर आता आपण धबधब्याच्या जवळपास आलेलो आहोत आणि धबधब्याला पाणी देखील खूप आहे. तिथून पाहूया, तिथून काय दिसत नाही, पा साधारण पाणी दिसत असेल. आम्ही ज्या वेळेला आलो होतो साधारण एक साधारण चार ते पाच वर्षापूर्वी आम्ही आलो होतो या धबधब्यावर, तेव्हा इकडे सुद्धा आम्ही आलेलो होतो. खूप मजा येते त्या बाजूला देखील. परंतु आज प पर्यटकांची काय जास्त रेलचेल दिसत नाही कुठे, कारण पाणी खूप आहे. कारण तसंच पाणी खूप असलं तर हे धबधबे जास्त धोकादायक असतात. पाहताय पाणी खूप आहे. हा एक छोटासा धबधब्याचं ठिकाण आहे, परंतु आपल्याला तिकडे धबधबा पडतोय पुढे, पण तिथे आपल्याला जाता येणार नाही कारण पाणी खूप आहे. तर तिथे एक धबधबा आहे आणि आपल्याला बघूया छोटं शूट करता येतं का पाहूया. इथून जरा जागा आहे, शूट करून पाहूया.
हे पहा, तर तिथे खाली धबधबा आहे तिकडे, तिथे पाहता पाणी खूप आहे, त्यामुळेच कदाचित तिकडे अजून पर्यटक येत नसावेत. आता तिकडे मोठा धबधबा आहे त्या बाजूला पाहूया, तिकडे सुद्धा जर पर्यटक असतील तरच मी खाली जायचा प्रयत्न करेन, नाहीतर खूप धोकादायक असतं. नाहीतर आपल्याला वरून शूट करता येतच आहे धबधब्याचं. पाहूया आपण तिथे जाऊन. तर आपल्याला इथला धबधबा काय आपल्याला पाहता आला नाही, कारण पाणी खूप आहे त्यामुळे पुढे जाता येत नाही. आता आपण जो पुढील जो मोठा धबधबा आहे सवतकडा, त्या धबधब्याकडे आपण आता निघालो आहोत. सर्वप्रथम आपण वरून दृश्य घेणार आहोत, त्यानंतर आपण खाली जायला जर मिळालं तर आपण खाली जाऊन सुद्धा दृश्य घेणार आहोत. कारण इकडे खूप गर्दी असायची पर्यटकांची, परंतु आज कोणच दिसत नाही. आता मेन धबधब्यावर पाहूया कोण आहेत का, कारण पाणी खूप असलं तर खरोखर पर्यटक इकडे येत नाहीत, कारण बरोबर आहे, कारण खूप धोकादायक असं ते ठिकाण आहे. कारण पाणी खूप मागे अशी जी घटना घडली होती दोन हजार तेराला. तर इथून धबधब्याकडे जाता येतं, हा इथून रस्ता आहे. थोडेसे पर्यटक दिसत आहेत आलेले. तर आपण सर्वप्रथम आपण वरून घेऊया. आता आपण ह्या ब्रिजवर आलेलो आहोत. थोडेसे पर्यटक आलेले आहेत, परंतु तशी गर्दी म्हणावी अशी नाही आहे. आपण इथून काही दृश्य घेऊन आपण पुढे जाणार आहोत. पुढे म्हणजे तिकडे धबधब्याकडे जाणार आहोत. जो मेन धबधबा वाहतो आहे ते आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो पाहत आहात आपण आता आलेलो आहोत ते सवतकडा धबधबा या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत आणि आपण तिकडे धबधब्याकडे जाणारच आहोत. तर इकडे आपण पाहूया, ह्या बाजून आपण सुरुवात करूया. तिथे काही पर्यटक देखील आलेले आहेत धबधब्यावर. तर इकडे काही आपले मित्रमंडळी आलेले आहेत. कुठून आलात तुम्ही?
मुंबई.
मुंबईवरून आलात. अच्छा, धबधबा पाहून आलात काय?
नाही, आता चाललोय तिकडे.
अच्छा अच्छा, पाण्याचा प्रवाह खूप आहे, जरा सांभाळून.
ओके, हा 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 चालेल, thank you.
हां हां हो, Mahakonkan.
कुठलं चॅनल आहे तुमचं? ओके.
हां हां, चला, Okay, thank you.
Thank you.
तर आपण इथून पाहूया पाणी किती आहे ते.
पा-, पाणी खूप आहे, कारण हा जो व्हाळ आहे त्या व्हाळालाच खूप पाणी आहे. कारण इकडे पर्यटक एन्जॉय करू शकतात, पण सांभाळून, कारण पाऊस पडला तर हा प्रवाह वाढू शकतो आणि पुढे खूप मोठा धबधबा आहे, उंच धबधबा आहे, त्यामुळे काही घटना, विपरीत घटना घडू शकते. त्यामुळे इथे जर समजा काही पर्यटक पर्यटक आले आणि जर ह्या पाण्यामध्ये तुम्ही साईडलाच राहू शकता, मध्ये तिकडे जा जाण्याची काही आवश्यकता नाही, कारण इथेच तुम्ही एन्जॉय करू शकता. कारण पाणी वाढलं तर तुम्ही लगेच तिकडे बाजूला होऊ शकता. आणि येथील स्थानिक रिक्षावाले आहेत. दादा तुम्ही इथलेच? हां हां. काय इकडे पर्यटकांची कितपत रेलचेल चालू आहे?
तर आता पावसामुळे जरा कमी आहे,
हां, धबधब्यात पाणी खूप जास्त आहे ना?
जास्त असल्यामुळे कोण पर्यटन येऊ शकत नाही.
अच्छा, हां हां.
आता तर दोन दिवस झाले पाऊस कमी आहे पब्लिक यायला.
हो, आता पाऊस कमी झाल्यानंतर वा इकडे वाढ होईल पर्यटकांची. धन्यवाद. तुमचं नाव कसं?
सचिन मोहन जाधव, चुनाकोळवण.
जा अच्छा, thank you. तर आता आपण धबधब्याकडे जाणार आहोत, खाली उतरायचा प्रयत्न करणार आहोत. वाट आहे का पाहूया, कारण तिथे आता बोर्ड पण लावलेले आहेत की मनाई आहे कारण धबधब्यावर उतरण्यासाठी. परंतु आपण ह्या बाजूला की पाहूया, इथून सुद्धा आपल्याला धबधब्याचं दर्शन घेता येतं, पाहूया. आणि इकडे काही पर्यटक आलेले आहेत. दादा तुम्ही कुठून आलात आहे?
हा,
तुम्ही कुठून आलात?
अभि मुंबई.
हा, मुंबईवरून. खास धबधब्यासाठी आलात की?
हा, धबधबा धबधबा.
हो, पाणी खूप आहे.
हो हो, पाणी काय हा.
हाय घर. तर आता इथून पाहते आपण धबधबा पाहूया. इकडून खूप पाणी आहे, थोडं आपण खाली उतरूया तिकडे, पण सावधानता बाळगूनच उतरूया, कारण कातळ आहे त्यामुळे थोडंसं घसरण असू शकते. थोडंसं आपण पुढे जाणार आहोत. इथे हा रस्ता बंद आहे, परंतु आपण थोडंसं पुढे जाणार आहोत, सावधानता बाळ बाळगूनच आपण पुढे जाणार आहोत. पहा, धबधब्याला खूप पाणी आहे आणि आपण आता जास्त पुढे जाऊ शकत नाही, कारण खूप स्लिपी आहे. कारण हे खूप शेवाळी पकडले आहे कातळ्यावर, त्यामुळे आपल्याला जास्त पुढे जाता येणार नाही. आपण इकडूनच दर्शन घेऊया. पहा, खूप धबधब्याला पाणी आहे, त्यामुळे पर्यटकांची कमी आहे. खाली देखील पर्यटक आहेत, आपण खाली जाऊया आणि आपण खालून धबधब्याचं आपण एक दृश्य घेऊया सुंदर असं.
इथे ग्रामपंचायतीने इथे बोर्ड लावलेले आहेत, पर्यटन स्थळ आवारा आवारात धूम्रपान, मद्यपान, गैरवर्तणूक करू नये, आढळल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तसेच इथे दुसरा बोर्ड देखील आहे, पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने पर्यटकांना धबधब्या धबधब्याचाली जाण्यास सक्त मनाई करण्यात येत आहे. सदरचे सूचनेचे उल्लंघन केल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल. त्यामुळे मित्रांनो, जर तुम्ही गेलात खाली धबधब्यावर, स्वतःचा जीव सांभाळूनच जा आणि जास्त पाण्यात जाऊ नका, लांबूनच धबधब्याचं दर्शन घ्या. तर इकडे आपण पाहता इकडे चेंजिंग रूम चेंजिंग रूमसुद्धा आहेत तर महिलांसाठी. आणि इथले आपले स्थानिक इथले दुकानदार आहेत त्यांच्याशी आपण थोडी चर्चा करूया. हे पाहताय निसर्गाची साथ, सवतकड्याची हाक. इथे सर्व खाद्यपदार्थ मिळतात. दादा काय
हा कांदा भजी पॅटीस
हां, कसं आहे इकडे आता वातावरण साधारण?
एकदम मस्तपैकी, एकदम चांगला, एकदम मस्त.
आज पाऊस कमी आहे त्यामुळे.
पाऊस कमी आहे, पाणी कमी आहे, एकदम एन्जॉय करतो एकदम मस्तपैकी.
हां हां, अच्छा. पर्यटकांची कितपत आहे इकडे रेल्वेला?
आता थोडा कमी आहे जरा, आता येतील ब- हो, पाणी आलं का कमी येणार.
हां, आता पाणी कमी झालं की येतीलच. हो हो, चला धन्यवाद.
हो हो, thank you.
Mahakonkan. आणि तिकडे महिलांसाठी चेंजिंग रूमसुद्धा आहे तयार केलेली. तर आता आपण जाऊया धबधब्याकडे. खाली उतरायचं आहे आपल्याला, अगदी सावकाश उतरायचं आहे कारण खूप जरा धोकादायक आहे, खतरनाक आहे ठिकाण. धबधब्याचा आवाज आपण ऐकतोय आणि बघताय चारी बाजून असा डोंगर आहे, डोंगर भाग आहे. तिकडे सुद्धा माझ्या मागे सुद्धा डोंगर भाग आहे. आज थोडा पाऊस कमी आहे त्यामुळे पर्यटकांची तिकडे येणे जा ये जा सुरू झालेली आहे. तिकडे लावलेला आहे सावधानतेचा इशारा देखील आहे, दरड कोसळण्याची शक्यता आहे, वाहने सावकाश चालवा. तिथे काही मंडळी आलेली आहेत पर्यटक. तुम्ही आता धबधब्यावरून आलात, कसं वाटलं तुम्हाला?
भरपूर मजा आली, छान वाटलं एकदम.
कुठून आलात तुम्ही?
आलोय मुंबईवरून आलोय.
मुंबईवरून. डायरेक्ट तुम्हाला पाणी पाण्याचा अंदाज होता तुम्हाला?
हो हो.
अच्छा ठीक आहे. आज थोडा पाऊस कमी आहे त्यामुळे पाणी पण थोडा मर्यादित आहे. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
छान छान एकदम.
हां, Mahakonkan.
छान बाय.
बाप एकदम वाट एकदम आहे ना ती एकदम निमुळती आहे आणि पूर्ण उतरत जायचं आहे. ते पहा, खूप सांभाळून जावं लागतं. ते पहा आले आहेत. काय दादा कसं वाटलं धबधब्यावर?
हा बोला भाई. एक नंबर.
अच्छा, तुम्ही मुंबईवरून आलात आहे?
हो.
अच्छा, ती सर्व मंडळी आहे ती मुंबईवरून आलेली आहेत. सांभाळून दादा. हां हां हां, कसा वाटला धबधबा?
अरे वा, एकदम मस्त,
एकदम मस्त मस्त भारी.
आणि आमचं कोकण?
एकदम मजेत.
कोकण एकदम भारी आहे आपला.
हो, सावकाश सावकाश या, सावकाश या.
तेच खरी मजा आहे, पडण्यात मजा आहे ती, चढण्यात मजा नाही.
पण हो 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 बरोबर आहे.
मग पडल्याशिवाय चढणार का आम्ही?
Mahakonkan चॅनल आपलं.
चला बघताय आपण जरा वाट थोडीशी नाजूक आणि बिकट आहे. वाटेने मी पण घसरलो सावकाश. <laughs> ते आपले मागे मित्र पण आहेत. तुम्ही कुठून आलात आहे?
आम्ही रत्नागिरीतून.
रत्नागिरीतून, खास धबधब्यासाठी.
हां, धबधब्यासाठी आलोय, पहिल्यांदा आलोय.
वा वा, अच्छा हा हा. पाणी खूप आहे धबधब्यावर, कारण धबधब्या खाली जाता येणार नाही कारण ह्या एवढ्या पाण्यामध्ये. तर लांबूनच आपण धबधब्याचं आपण दर्शन घेऊया. जेवढं आपल्याला जवळ जाणं शक्य आहे तेवढंच जायचं आहे. वाट बघताय धबधब्याकडे जाणारी. आणि अजून पर्यटक आपले जात आहेत. चला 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 दादा, कुठून आलात?
मुंबई.
मुंबईवरून.
हा.
अच्छा हा. पाहताय लांबून लांबून इकडे पर्यटक येतात येथील धबधब्याचं दर्शन घेण्यासाठी आणि आनंद लुटण्यासाठी. पण मित्रांनो, आनंद लुटायचा असेल तर सुरक्षित राहूनच आनंद लुटा, कारण हा येथील धबधबा, कारण पाण्याचा प्रवाह खूप आहे, त्यामुळे सांभाळून. आता आपण धबधब्याच्या जवळपास आलेलो आहोत. पहा समोर अगदी बघा दिसतो धबधबा, ते धबधब्याचं पाणी आणि आपल्याला समोर दिसणार आहे तो उत्तुंग असा धबधबा आपण पाहणार आहोत आता. तर आपल्याला पाण्यातून जावं लागेल. चप्पल काढून ठेवूया. ते पहा पाणी पहा किती आहे ते, कारण धबधब्याला पाणी खूप आहे, त्यामुळे खूप सांभाळून पुढे जाऊ नका धबधब्याच्या.
आजा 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 आजा.
हां
पानी के नीचे भी जाता है क्या?
हां जाते जाते. हा अगदी सुंदर असा धबधबा आणि पूर्ण धबधबा भरून वाहतोय आणि पाऊस पण येण्याची शक्यता आहे आता. हा हा ते पाहता इकडे पर्यटक आलेले आहेत आणि समोर पाहतात आपण एक आपला सवतकडा धबधबा. पाण्याचा प्रवाह खूप आहे. हा पहा धबधबा. हॅलो, मित्रांनो सांभाळून, पाऊस पडला तर मागे या. हा काय का पाणी खूप येतो धबधब्यावर. हा हा हे पहा इकडे सुद्धा शूट करतायत.
हाय हाय.
तर इकडे देखील पाहत आहे. तर आता पाणी जास्त आहे त्यामुळे पर्यटकांची गर्दी खूप कमी आहे. तर पाणी कमी झाल्यानंतर पर्यटक इकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतात. मित्रांनो सांभाळून, पाऊस पडला तर मागे या. हा हा हे पाहताय खूप आनंद लुटतायत. <laughs> हाय, कसं वाटतंय बाळा तुला इथे पाण्यात? कसं वाटतंय? छान वाटतंय ना? कुठून आलाय? कुठून आला? हा गोरलेवाडी. कुठे आली? इथे आहे. मग इथलं तू स्थानिकच आहे? हा हा कोणीवरून आला आहे? पाहिला धबधबा आपण. आपण आता जास्त वेळ काढणार नाही आहोत. आता आपण धबधबा पाहून आता आपण पुढे जाणार आहोत. पाणी पाहिला धबधब्यामध्ये किती आहे. तर मित्रांनो प धबधब्याकडे आलात आणि धबधब्याकडे जायचा प्रयत्न केला तर सांभाळून, कारण पाणी खूप आहे, पाण्यामध्ये जाऊ नका जास्त. हो, मुंबईवरून आलेले आहेत हा धबधब्यासाठी. आनंद घ्या पण सांभाळून घ्या. हो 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 हो.
Yes yes thank you so much.
तर मित्रांनो आता आपण निघालो आहोत धबधब्यावरून. आज तारीख आहे सत्तावीस तारीख आहे, आज सत्तावीस जुलै आहे आणि आपण सत्तावीस जुलैला आपण हा व्हिडिओ केलेला आहे. आता आपण चाललो आहे, आता पुन्हा वरती चाललेलो आहोत. तर आता आपण जाणार आहोत ते दुसऱ्या रोडने जाणार आहोत. आता आपण आलो ते कळसवली या रोडने आपण आलेलो आहोत. आपण रस्ता देखील पाहत आहे वरती चढायसाठी, खूप नाजूक असा रस्ता आहे. ते छोटे चिमुकले देखील पाहत आहे. हाय ग,
हाय करो.
नाव काय तुझं?
Jisha.
कहाँ से आहे?
Mumbai.
Mumbai से. अच्छा अच्छा, कैसा लगा dhabdhaba?
Acha.
Waterfall अच्छा है ना? ठीक है,
You had a great bath ना? What did you say?
I said, I love this bus.
thank you.
Sorry.
तर पाहत आहे रस्ता जरा खूप अवघड आहे. तेव्हा मित्रांनो इथून उतरताना देखील सांभाळून उतरा, किंवा जर वरती जर जात असाल ते सुद्धा सांभाळून चला. खरोखरच खूप सुंदर असा धबधबा आहे सवतकडा धबधबा. पण आपण सुरक्षित राहून आनंद घेतला तर खरोखरच खूप मोठा आनंद मिळणार आहे. कारण धबधब्यामध्ये जाऊ नका, कारण पाणी खूप आहे आणि जाणार असाल तर स्वतःच्या काळजी घेऊनच जा, कारण कोणतीही अप कोणतीही वाईट घटना घडणार नाही याची काळजी घ्या, कोणताही अपघात होणार नाही याची काळजी घ्या. मला दमायला झालं आहे, खूप चढण आहे. तुम्ही कुठून आलात?
मुंबई.
मुंबईवरून. कसं वाटलं धबधबा? पहिल्यांदाच आलात का?
सुंदर, पहिल्यांदा.
हां हां. आणि आमचं कोकण पण कसं वाटलं?
आम्ही कोकणातलेच असा,
अच्छा, कोकणातलेच असा तुम्ही?
आम्ही रत्नागिरीतले,
हां, अच्छा, हां,
लांजातले प्रॉपर. आम्ही लांजातले.
अच्छा, हां हां. तुम्ही खास धबधब्यासाठी आलात?
नाही, आम्ही येतो इथेच, आम्ही लांजात नाही येतो, असंच आलो होतो.
हां हां, ठीक आहे. नाही मित्रांनो, खूप दमायला झालं. मित्रांनो पाहिलात, आपण आता धबधबा चढून आलेलो आहोत. काय कसं वाटलं तुम्हाला?
एकदम खूप खूप सुंदर आहे.
छान वाटलं ना? हां हां. थोडं थोडं पाणी जास्त आहे म्हणून थोडं आतमध्ये जाता येत नाही.
निसर्गाचं आहे ते. अच्छा.
हां हां. तर आपण आता धबधबा बघून वरती आलेलो आहोत. तर आपण आता जाणार आहोत ते दुसऱ्या रोडने, आता आपण जाणार आहोत राजापूरकडे. तुम्हाला मी आता थोडक्यातच दाखवीन, कारण आपला मेन जो सब्जेक्ट आहे धबधबा तो पाहून झालेला आहे. तर आता आपण शॉर्टकटने आता पुढील व्हिडिओ करणार आहोत. काय छोटी माझी गाडी त्या बाजूला आहे ब्रिजवर. तर आता आपण जाऊया राजापूरच्या दिशेने. आता इकडे सुद्धा लांबून लांबून पर्यटक येतात.
हा.
तुम्ही कुठून आलात?
अं, लांजा.
लांजावरून आलात आहे.
हा.
इकडे येता नेहमी असाल दरवर्षी?
नाही नाही, पहिल्यांदाच पाहिलं.
नाही, पहिल्यांदा आलात तुम्ही. अच्छा अच्छा. वा, दर धबधब्याचा आनंद घ्या, पण पुढे जाऊ नका जास्त, पण पाणी खूप आहे.
हो, खूप आहे.
हो हो, चला धन्यवाद. मित्रांनो, धबधबा पाहिलात. आपल्या कोकणातील सुंदरतेला भर पाडणारा असा हा धबधबा आहे. खरोखर आपलं कोकण म्हणजे माझं रा राजापूरचं कोकण, माझं पूर्ण Maharastra चं कोकण खरोखरच खूप सुंदर असं कोकण आहे आणि या कोकणाला नक्कीच भेट द्या. आपल्याला आता सगळीकडे हिरवळ पाहायला मिळेल. आणखीन एक पंधरा वीस दिवसांनी आला तर तुम्हाला आता हे हिरवं रान आहे ते तुम्हाला पिवळं देखील दिसेल, कारण सोनतळ उगवणार आहे आणखीन एक दहा पंधरा दिवसात. श्रावण जवळ येतो आहे. तर मित्रांनो, खरोखर कोकणातील ह्या पर्यटनाचा आनंद नक्की घ्या. आमच्या कोकणाला नक्कीच भेट द्या, कारण कोकणामध्ये पाहण्यासारखं खूप खूप आहे. धबधबे आहेत, मंदिर आहेत, खूप पुरातन मंदिर आहे. दुधपापेश्वरसारखं राजापूरचं ग्रामदैवत हे सुंदर असं मंदिर आहे, ते देखील पहा. आडिवऱ्यातील महाकाली आई हे सुद्धा खूप प्रसिद्ध असं मंदिर आहे. पावसमधील स्वरूपानंद स्वामींचं मंदिर, असं खूप सुंदर सुंदर मंदिरं आहेत. खूप काही मंदिरं आहेत आपल्या कोकणामध्ये. तसंच इतर ठिकाणी आजूबाजूच्या गावांमध्ये, शहरांमध्ये देखील खूप चांगली अशी पर्यटन ठिकाणे आहेत. त्यावेळे त्यामुळे असा आला तर एक साधारण आठ दिवसाचं एक प्लॅनिंग करून या. खरोखर खूप सुंदर असं कोकण आहे आणि कोकणाचा आनंद घ्या, परंतु सांभाळून, आपला जीव सांभाळून काय ते आनंद घ्या, कारण पावसाचे दिवस आहेत. पाण्यामध्ये जास्त उतरू नका आणि धोकादायक ठिकाणी जाऊ नका. तर मित्रांनो, आपण आता जाणार आहोत, आता ह्या रोडने जाणार आहोत. आपण ह्या इकडच्या रोडने आलो, तर आता ह्या रोडने आपण जाणार आहोत. आपण आता पाऊस पण आला आहे, त्यामुळे आता व्हिडिओ इथे मी थांबवतो आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करून सांगा कसा वाटला व्हिडिओ. आणि कंटाळवाणा असेल तर तसंही सांगा की कंटाळवाणा आहे, त्यामध्ये काय सुधारणा करायची असेल तर मी नक्कीच सुधारणा करेन. तर धन्यवाद मित्रांनो. आपल्या महाकोकण चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करा. तुमची साथ खूप महत्त्वाची आहे मित्रांनो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तर मंडळी, आपण आता आहोत त्या हायवे नंबर सहासष्ट. तिकडून वाटूळ इथून जवळजवळ तीन ते चार किलोमीटर अंतरावर वाटूळ आहे ह्या हायवेला. आणि इकडे पाहिला तर ओणी जवळजवळ एक ते दीड किलोमीटर अंतरावर आहे. एक मिनिट, एक मिनिट. आणि हा इकडे जो रस्ता गेला आहे पहा, इथे तिवंदा माळला आपण आता आहोत. आणि हा रस्ता मंद्रुळ जो फाटा गेला आहे, हा इथून रस्ता हा सवतकड्याकडे रस्ता जातो. आणि इकडे मंडळी आहेत आपले. कुठे निघालात?
सवतकडा.
सवतकड्याला निघालेली मंडळी मंडळी आता आपण सवतकड्यावरून आलेलो आहोत. ते पहा,
हा, कसा होता एक्सपिरियन्स?
चांगलं आहे, पाणी खूप आहे. हो हो. तर इकडे जो मंडळी आहेत ते कुठे निघालात? सवतकड्यावर
निघालो निघालोय.
जाऊन आलात की जायचं आहे?
जायचंय.
अच्छा, आम्ही आलो तर सवतकड्यावरून जाऊन.
हा.
हे पहा सर्व ही मंडळी आपण पाहता ती सवतकड्याला झालेले आहेत. कुठून आलात तुम्ही?
अंधेरी, मुंबई मुंबई आमचं गाव बाजूलाच इथे
मुंबईवरून,
आमच्या बाजूला तिवरे.
तिवरे गाव.
तिवरे गावात ना. हां, आता सध्या मुंबईला असता.
हो हो सध्या मजा करण्यासाठी.
हां ठीक आहे. अच्छा, हां हां
आमचा मेन अनुष
हा
गावकार गावकार भाई, गावकार आहे, मेन
गावकर
गावकार.
गावकार.
गावकर गावकर.
तर मंडळी पाहिलं आपण महाकोकण. हां हां, उद्याच्या आपण live आहेत, रिंगणातल्या स्पर्धा आहेत ना, नांगरणी स्पर्धा, त्या पण live आहे त्याच्यावर.
अच्छा अच्छा,
हा यूट्यूबला.
युट्यूबला ना.
हां हां,
पाणी खूप आहे.
पाणी खूप आहे. होय, हां, जाऊन आलो मी, आता जाऊन आलो.
जाऊन आले तुम्ही? जाऊन आले?
आता फक्त रस्ता कळावा म्हणून मी ते आलो शूट करायला.
अच्छा अच्छा.
तर मित्रांनो आपण पाहिलं तर हायवेपासून हा हायवे आहे, हायवेपासून इकडे आतमध्ये हा रस्ता गेलेला आहे. ते आपण काम कमाने देखील पाहू शकता. त्या कमानीतून आत जायचं. हे तिवंदा माळ आहे. आणि आता पाऊस खूप पडायला लागला आहे. हा हां हां, चला, ओके.